या ठिकाणी जयसिंग सोपानराव भोगाडे आणि नतोष त्रिशाताई नतोष दाभाडे आहेत का मंडळी? बक्षीस उतरणार देवते नसतील तर.
आता फायनलचा गाडा बापूचा विठोबा लिंबळे, प्रमोद शेठ टेकाळे, नागेश्वर उद्योग सुमो, प्रमोद मधुकर.
एक नंबर फायनलसाठी नागेश्वर उद्योग समूहाच्या मालकाचा किवळा गावच्या उद्योगपतीचा खराबडीच्या फायनल सम्राटाचा खेळ दुखतोय.
भारीचा मलाका बाप्पूचा विठोबा लिंबळे गाव किवळे आणि प्रमोद शेठ मधुकर टेकाळे जुगलबंदीचा खेळ दुखतोय. या ठिकाणी नागेश्वर उद्योग सुमो प्रमोद दादा टेकाळे, रुपयाचे टेकाळे बंधुराज अनाउन्सर मंडळात 500 रुपयाचं बक्षीस.
हॅलो, या गावचे आदर्श सरपंच श्री संतोषदादा शंकरराव ढोरे 51,000 रुपये या ठिकाणी 2 नंबरसाठी ज्यांनी दिलं होतं आणि घाटाच्या राजासाठी ज्या 2 ट्रॉफ्या होत्या आणि लाईव्हचं थेट प्रक्षेपण हे सर्व आमच्या गावचे आदर्श सरपंच संतोषदादा ढोरे यांनी दिलं. यांचा सन्मान मी यात्रा उत्सव कमिटीचे उपाध्यक्ष अशोक शेठ ढोरे आणि युवा उद्योजक विशाल शेठ भांबुरे आपण सरपंचाला या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मानित करायचंय.
माजी उपसरपंच अमोल शेठ गोरडे आपण या ठिकाणी उपस्थित झाला. उशिराकाना उपस्थिती आपल्या या ठिकाणी स्वागत. विशाल भाऊ बांबुरे सिद्धेश्वर डेव्हलपरचे सर्वेसर आपलंही स्वागत अभिनंदन. कोण हो गया थोडा कोण हो गया अमोल.
गाडा कोणाचा आहे पाठीमाग?
आमच्या गावचे आदर्श सरपंच
12 second 07 milli point.
12 second 07 milli point.
Hello hello hello. काले काले राजू वसंतराव जवळकर बैलगाडा संघाचा पुणे जिल्हा बैलगाडा मला प्रतिष्ठानच्या अध्यक्षाचा घड्या म्हातारचा अखिल भारतीय बैलगाडा संघ डाव्याले तालुक्याच्या अध्यक्षाचा वाघुले गावच्या उद्योगपतीचा लांडग्या साता जुगलबंदीचा खेळ दुखतोय.
कैलासाचे सदाशिव मैपती लांडग्या गाव भासरी आणि त्याच्या पप्पू साहेब सदा जुगलबंदी.
चला पुढे चालणारी मंडळी.
2 दिवसात सर्वतातून येणाऱ्या गाड्या जे महाराजा चषक ठेवले कमलेश ज्वेलरचे सर्वे सर्वा कमलेश शेठ बाळासाहेब ढोरे आणि धनराज शेठ कुंडलिक भांबुरे आपल्या या ठिकाणी शाल श्रीफळ देऊन सन्मान होतोय.
या ठिकाणी
धनराज शेठ आपण आणि कमलेश शेठ आपण मागच्या स्टेजवरती यायचंय.
अशोक आबा लांडगे, त्याचप्रमाणे भाऊसाहेब लांडगे, काकासाहेब गवळी, पप्पूशेठ तपकीर 1000चं बक्षीस स्वागत आणि तेजस बापूसाहेब सातव 500 रुपये बक्षीस स्वागत.
संपत शेठ बांबुरे. नाही सोडू नका.
13 सेकंद 20 मिली पॉईंट.
13 सेकंद 20 मिली पॉईंट.
पाहुणे ते गाड्या जरा मागे ना, पहिले झोपायची कशी काय?
ए गाडा कोणता आहे सांगा.
हो ते गाड्या मागे घ्या ना जरा,
कोकणी मंडळी.
देवांश नवनाथ कोकणे आणि राहुल शेठ ठिगळे.
गाड्या तर झुपता आले पाहिजे का नको? घ्या ते गाड्या मागे.
एक नंबर भैरासाठी त्रिमूर्ती उद्योग समूहाच्या मालकाचा भव्य पंचायत समिती सदस्याचा एक विराट आणि नंबरीच्या मालकाचा राजनगर परिषदेच्या बिनविरोध नगर सेवकाचा कोकण्या थिगळे जुगालबंदीचा खेळ होतोय. देवांश राजा नवनाथ कोकणे आणि राहुलच्या तनाजाप्पा थिगळे जुगालबंदी.
गाडा कोणाचा आहे माग? मराठी मंडळी.
व्यवस्थित. हे पहा गाडा मालक, सगळी प्रेमाची मंडळी, कोणचा गाडा माग घ्यायला सांगायचंय आता तुमचं तुम्ही ठरवा. दत्ता हा सगळं होणार आहे, काय काळजी करू नका. तुमच्या तुमच्यात मेळ घ्या. साधून वामन वामन साधू आलाय बघ, हे बघ वामन येते.
वामन माग सरा, ते लाल टोपी आपली.
एक नंबर नियोजन म्हणतात झालंय
कांड्याचा मेळ घ्या.
आप्पा पुढे लक्ष द्या. महेश या ठिकाणी.
कांडे येऊ द्या, खुना येऊ द्या.
हा कोण हो घ्या, कोण हो घ्या.
गुरु गुरु तिटे छाती व्यवस्थित लावा.
कोण हो घ्या कांडू.
12 सेकंद 41 मिली पॉईंट. 12 सेकंद 41 मिली पॉईंट.
या ठिकाणी सचिव सागरभाऊ ढेरंगे, गोरख गुळांकर, मुरलीभाऊ ठाकूर, मुरलीभाऊ आलो, मुरलीभाऊ ढेरंगे, छाती किंग झुपणी बहादर आपल्या या ठिकाणी स्वागत करा करा बीर.
काले काले डोळ्याचे परडा बिलाचा खेड तालुक्यातील भोजा गावचा, मावळ तालुक्यातील उर्जा गावच्या चरमांचा कुठे मराठा जुगलबंदीचा खेळ होतोय. भारीच्या मलाका सुयाच्या रामदास कुठे आणि जालिंदरच्या विठोबा मराठा जुगलबंदी.
हांडेला जाहीर केलेल्या देणग्या या ठिकाणी स्वीकारण्याचं काम चालू आहे. ज्या कोणाच्या देणग्या राहिल्या असतील त्यांनी या ठिकाणी जमा कराव्यात, यात्रा कमिटीची विनंती आहे.
अरे चिवा सांडबोर, चिवा पहिले येऊ द्या ताबडतोब.
घ्या,
गाडा पुन्हा घ्या.
गाडा धरा ना एक जण माग, जरा मदत करू लागा मंडळी. मुरली
अमोल काय होतंय रे?
11 सेकंद 78 मिली पॉईंट.
11 सेकंद 78 मिली पॉईंट. धन्यवाद जुगलबंदी.
वामन जरा पाय उचल.
घ्या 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 घ्या. अभिनंदन बर का.
वामनला चालवा ना, जाऊ दे वर.
बैल फिरवा.
हे पा बुलेटची चावी हरवलेली आहे, कोणाला सापडले तर गावडे सरांची चावी ती आणून द्या.
निखिल दादा, निखिल दादा मेदगे आपण या ठिकाणी उपस्थित, स्वागत करबे. काले एक नंबर भैराज आणि खाड तालुक्यातील श्री क्षेत्र गुळाणी गावच्या पोलीस पाटलाचा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या संचालकाचा माझे पंचायत समेत सदस्याचा ममाल तालुक्यातील धमण्या गावच्या उद्योगपतीचा तांब्या घराण्यात जुगलबंदीचा खेळ होतोय. कैलासवासी कृष्णाचार बापू तांब्या पाटील आणि दत्ताचार गुलाबराव घराणे धमणे.
या ठिकाणी किरणदादा बोराडे सर्व मित्र परिवार या ठिकाणी उपस्थित, स्वागत व्यवस्थित झोपणे करा. पाठीमागचं कोणाचा गाडा आहे?
बघा ना किती आनंदात फायनल सुद्धा पार पडले बघा. फक्त दोनच गाड्या राहिल्या, अजून 10 गाड्या पळून एवढा वेळ आहे.
धनराज, धनराज मागच्या स्टेजवर धनराज.
गाडा वडून धरा, गाडा माग घ्या.
बैल बैल थोडासा पाठीमागे दाबा तात्या.
मागं दाबा, मागं दाबा. ए बैल सोना मागं थोडा दाबा बैल. हा
समीर पवन सज्जरा.
झुपणे व्यवस्थित करा, मग यासारखं गडबड गोंधळ करू नका, शांततेत झुपा. मागं दाबा गाडा,
बैल माग दाबा, बैल पडन व्यवस्थित उभा करा.
गाडा मागं दाबा, मागं दाबा गाडा.
12 सेकंद 31 मिली पॉईंट, 12 सेकंद 31 milli point.
या ठिकाणी
या ठिकाणी या नगरीचे उद्योजकाने कोतवाल डेअरी फार्मचे सर्वेसर्वा पवन शेठ तानाजी मामा कोतवाल आणि समीर दादा कोतवाल भुंगा फाईट अनाउन्सर मंडळासाठी 1000 रुपयाचं बक्षीस समीर आणि महेश दादा कोतवाल
महेश आणि महेश उर्फ मुरली.
या यात्रेसाठी जे 3 नंबरचं या यात्रेसाठी जे 3 नंबरचं 41,000 रुपयाचं बक्षीस दिलं होतं, सौभाग्यवती जयश्रीताई बाळासाहेब डोरे भावी लोकनियुक्त सरपंच आणि श्री बाळासाहेब बारकुशेठ डोरे कमलेश ज्वेलरचे सर्वे सर्व आपला या ठिकाणी मागच्या स्टेजवरती सन्मान होतोय.
मुरली भाऊचं सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस.
आपला या ठिकाणी सन्मान स्वीकारण्यासाठी आपण स्टेजवरती यायचंय.
काले काले एक नंबर भैनासाठी जांदा राजा युवा मंजाचा बाबा भजा जुगालबंदीचा बाप्पा बऱ्याच्या गावचा रंजार गावच्या पहिलवानाचा खेळ जातोय. पहिलवान तन्मय दादा नरेंद्र नानाकर मामा भजा जुगलबंदी. या ठिकाणी कोतवाल डेअरी फार्मचे सर्वे सर्वांनी अनुग्रहीचे उद्योजक पवन शेठ तानाजी मामा कोतवाल आणि भुंगा फाईटचे मालक समीर दादा कोतवाल 1000 रुपयाचं बक्षीस. समीर मागून एसटीने येतो का? हे पा माऊली शेठ ग्रामस्थांनी कमिटीने केक आणलाय, तुम्ही नाही तर लगेच जा बिबट्या म्हणले.
योगेश शेठ आहे. नाही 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 नाही, मदत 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 करा,
थांबा थांबा, सोडू नका सोडू नका. सोन्याचे आमदार, सोन्याचे आमदार व्यवस्थित झोपा.
मदत करा थोडी.
भुंगा फाईट जरा सहकार्य करा.
पाठीमाग कारकी मंडळी का ऋषी आणि घनश्याम शेठ सज्ज.
हे बा या ठिकाणी थोडा जरा अंधार पडायची वेळ झालेली आहे आणि गाडा मालक आपले 4-10 मंडळी जरा बैल वर धरायला पाठवा, सहकार्य करा. सगळं जंगल आहे बघा, बैल बाहेर पडले तर सगळं जंगल आहे, साईडने आपले 2-3 मंडळीवर पाठवा.
सुयश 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 कुठे?
सोयीचं होणार आहे, थांब जरा. वामन 13 second 33 milli point, 13 second 33 milli point. या ठिकाणी जगन्नाथ शेठ भांबुरे पाटील यांच्या वतीनं मंगेश ढोले, बायपास किंग मंगू जयराम.
एक मिनिट, घाटाच्या राजाचे मंडळी आहेत का इथं आजचं? या ठिकाणी जयसिंग सोपानराव भगडे आणि त्रिशाताई नतुशेठ दाभाडे आहेत का मंडळी इथं हजर? हा ये ना पुढं, त्यांना ते ट्रॉफी द्या पहिली.
ऋतिक चला ना.
घाटाच्या राजाची एक ट्रॉफी द्या.
ऋतिक
एक मिनिट थांबा जरा साहिल, एक मिनिट. या खाली ऋतिक पुढे या ना तुम्ही.
घाटाच्या राजाची ट्रॉफी घ्या.
हा तेव्हा आले ते मंडळी.
जे घाटाच्या राजाची ट्रॉफी दिली या गावचे आदर्श सरपंच संतोषदादा ढोरे यांनी या ठिकाणी दोन दिवसाला घाटाच्या राजाला ट्रॉफी दिली होती. दादा आपल्या यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत.
एक मिनिट. आणि घाटाचा महाराजा 2 दिवसाच्या सगळ्यात आतून बारी राजवर्धन प्रशांत भागवत सरपंच आणि सोमा भाऊ आणि राव भेगडे.
अध्यक्ष ट्रॉफी द्या तुम्ही ती.
11 second 0, 11 second 16 milli point घाटाचा महाराजा.
घाटाच्या महाराजाची ट्रॉफी या गावचे कमलेश ज्वेलरचे सर्वे सर्वा कमलेश शेठ ढोरे आपण या ठिकाणी घाटाच्या महाराजाची ट्रॉफी द्यायची आहे.
गाडे कारके जुगलबंदी.
अरे काले एक नंबर भैरासाठी श्री क्षेत्र यालवाडीच्या उद्योगपतीचा भैरा सम्राटाचा उर्षागाव देहूगावच्या भैरा सम्राटाचा गड्या करक्या जुगलबंदीचा खेळ दुखतोय. घनश्याम बळाचा गड्या पाटील
आणि पैलवान शुभम शेटकर देशमुख श्री क्षेत्र देवगाव. व्यवस्थित झोपा.
महाराजावली मंडळी आल्यात का? बर, साहिल व्यवस्थित बघ. माग घ्या, माग घ्या गाडा.
गाडा खुणव घ्या,
साहिल माग दाबा, खुनव घ्या.
बैल मागं दाबा.
12 सेकंद 41 milli point.
12 second 41 milli point.
Shri Gurudev Datta Maharaj की जय, महाराज की जय, श्री भैरवनाथ महाराज की जय, सदानंदाचा छत्रपती शिवाजी महाराज की रामकृष्ण हरी.
जय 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 जय. या ठिकाणी एक नंबर फायनलचे मानकरी
हा, बैल खाली आले, बैल बैल खाली आल्यात.
ओ
बैल खाली आल्यात पाठीमागची मंडळी.
सावध.
घाटाच्या महाराज ट्रॉफी दिली का?